आईचं दुसरं रूप काळजीरूपी धाक, मायेचं साजूक तूप आणि बचावाची ढाल. कधी मायेची उबदार शाल, ममतेचं रान ओलचिंब, पाण्यातील आपलं प्रतिबिंब. दुःखाच्या डोहावरील आधाराचा सेतू, निरपेक्ष प्रेमामागे न कुठला हेतू. कधी मन धरणारी तर कधी कान धरणारी, कधी हक्काने रागवणारी तर कधी लाडाने जवळ घेणारी. बहिणीचा रुसवा जणू खेळून सावलीचा, भरले डोळे पुसाया आधार माय माऊलीचा. कुठल्याच नात्यात नसेल एवढी या नात्यात ओढ आहे, म्हणूनच बहिणीचं नातं हे खूप गोड आहे, चिरंतन गोड आहे. भरलेलं आभाळ रिते कराया तिचीच ओंजळ पुढे येई, जागा जननीची धरून कान्या निर्मिली आई नंतर ताई. माझी ताई तनुताई आणि दीपालीताई.